सकाळी पहाटे तुम्ही उठल्यानंतर आपले हात असे समोर धरायचे. हे स्तोत्र आपण नेहमी स्नान करताना घ्यायचं, म्हणजे ओम रक्तांगम रक्तवर्णम पद्मने
भिऊ नको, मी तुझ्या पाठीशी.
ओम श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेव दत्त स्वामी समर्थ महाराज की जय. ओम रक्तांगम रक्तवर्णम पद्मनेत्रम सुहास्यवदनम कंठातोपेशमाला दंडकमंडलुधर कट्यांकर रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतार धारकं पाहि मां पाहि मां. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर सर्व स्वामी भक्तांना मी आज स्वामी सेवा कशी करायची आहे, जे काही नवीन सेवेकरी आहेत त्यांना त्याची मी सेवा कशी करायची असे मी त्यांना सांगत आहे. तर स्वामी भक्तांनो, सकाळी पहाटे तुम्ही उठल्यानंतर झोपेतून त्या अंथरुणावरतीच आधी उठताना श्री स्वामी समर्थ असं नामस्मरण करायचं आणि आपल्या हातावरती असे तळ हातावरती आपले असे हात घासायचे आणि ते आपल्या डोळ्यावरती फिरवायचे, म्हणजे तुमची जी नेत्रज्योत आहे ती पेटत असते. त्यानंतर नामस्मरण करून पुन्हा अशी आपले हात असे समोर धरायचे आणि एक मंत्र म्हणायचा, एक स्तोत्र. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविंदम, प्रभाते करदर्शनम. तसेच हे जे तळ हात आहे असे आपल्या मुखावरून फिरवायचे आणि फिरवल्यानंतर पुन्हा स्वामींना नमस्कार करायचा, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. त्यानंतर स्नान संध्या आटोपून घ्यायची. ती झाल्यानंतर आणि ते स्नान करत असताना एक चमचाभर मीठ आपल्या स्नानाच्या पाण्यामध्ये टाकायचं आणि ते स्नान आपण करायचं. आणि स्नान करत असताना एक गंगा माताचा एक मंत्र म्हणायचा, ओम ह्रीं गंगाय नमः स्वाहा, ओम ह्रीं गंगाय नमः स्वाहा, ओम ह्रीं गंगाय नमः स्वाहा. हा मंत्र, हे स्तोत्र आपण नेहमी स्नान करताना घ्यायचं, म्हणजे तुम्हाला गंगामाईमध्ये स्नान केल्याचं पुण्य मिळेल. आणि ते झाल्यानंतर आपले जे देवघर आहे, जे आपलं कुलदैवत आहे, आपल्या देवघरामध्ये त्या सर्वांना स्नान घालून, स्वामी महाराजांना बी स्नान घालून त्यांना गंध अक्षता ह्या त्यांच्या कपाळी लावायच्या. त्या लावल्यानंतर आधी स्वामींच्या चरणी नतमस्तक व्हायचे आणि ते नतमस्तक होताना असं समजायचं आपण की आपले स्वामीच आपल्या पुढे बसलेले आहेत किंवा माझे स्वामी माझ्याकडे पाहत आहेत असं आपण स्वतः समजून घ्यायचं की माझे स्वामी माझ्या समोर बसलेले आहेत. हे झाल्यानंतर हातामध्ये असे पुष्प घ्यायचे आणि स्वामींना स्वामी पुष्पांजली म्हणायची. ती अशी: पूर्ण ब्रह्मा सनातना विभोरा निर्गुण सर्वेश्वरा, ओंकारा परत्परा गुरु आम्हा तुझा आसरा, मूलाधार जगत प्रभू तुझी लीला न जाणे कुणी, देवा विघ्न हरी आम्हावरी करी आडोन माया गुणी, आनंद कंद विमला ज्ञान स्वरूपा, साक्षी सदैव हृदयस्थही माय बापा, स्वामी समर्था गुरु तू हरी सर्वतापा, दावे स्वरूप मजला ओ ज्ञान दीपा, धर्म ग्लानी कराल काल कलिहा शास्तानुरे यामही, तत्वांचा लव माग मुसन दिसे धुंडो निसत्वात हे, भक्ता न्याया प्रमक्ता दंड करण्या येई विजय दत्त, हा होई लीन अनन्य भावे चरणी वंदे सदा दास. विधी हरिहरा एक रूपे मिळाले, परमगुरु स्वरूपे देखता नेत्र झाले, अनुपम तो प्रीतलीन होता ती भक्त, तो पदजने देसी तू धन्य एक दत्त, परमात्मा पुरुषोत्तमा गुणतीये नारायणा श्रीधरा, लीला विग्रही सूत्रधारा हृदय राहो आचरा, ज्ञाते भाव सरो हा विसरो हा जीव तो दुसरा, अर्पितसी सुमनांजली तो पदा प्रेमे जगद्गुरुवरा, ब्रह्म इंद्र सुरासुर प्रतिदिने प्रार्थित तुझी या पदा, ओंकार स्वरूपा तू वेद जननी दुरवीन आमा कदा, भावे जया भजता पिवनी पळती दैन्यादे सर्व पदा, गायत्री सुमने नमो करी कृपा अमावरी सर्वदा.
आणि हे जे आपल्या हातातील जे पुष्प आहे हे स्वामींच्या चरणी अर्पण करायची. ओम रक्तांगम रक्तवर्णम पद्मनेत्रम सुहास्यवदनम कंठातोपेश माला दंडकमंडलुधर कट्यांकर रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतार धारकम पाहि माम पाहि माम पाहि. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर स्वामी भक्तांनो, स्वामी सेवा चालू असताना तुम्ही अति भाव टाकून तुम्ही जे तुमच्या मनात एकाग्रता जर तुमचं मन झालं तर त्याची तुम्ही स्वतः असं समजून घ्यायचं की मी स्वामीमय कसा होईल अशी सेवा करायची. आणि तुम्हाला जसजशी तुमची स्टेप वाढेल, जसजशी तुमची सेवा वाढत जाईल, तसतसे तुमचं शरीर एक असं व्हायब्रेट होतं आणि तुम्हाला ढेकर येतील, तुमच्या डोळ्यात पाणी येईल, असे बरेचसे प्रकार आपल्या शरीरावरती त्याचे इफेक्ट होत असतं. मग आपण समजून घ्यायचं की मी पूर्ण स्वामींच्या चरणी लीन झालेलो आहे. आणि 11 माळी जप हा कंटिन्यू करायचा. आणि शक्यतो जर पहाटे उठले, पहाटे उठून लवकरात लवकर नामस्मरण तुम्ही जेवढं कराल तेवढं कमीच आहे. कारण स्वामी जी सेवा चालू आहे का स्वामींच्या सेवेला कुठेही कळस नाहीये. कारण म्हणजे याचा अर्थ असा की स्वामींची सेवा कितीही करा, कितीही करा तरी त्या सेवेला शेवट नाहीये. आणि एवढं सांगून मित्रांनो, जाता जाता एक सांगतो, फक्त स्वामींची सेवा करा आणि मेवा खा. स्वामींच्या सेवेची तुम्ही अनुभूती घ्या, तुम्हाला लवकरात लवकर अनुभूती येवो असे स्वामींच्या चरणी मी नतमस्तक होतो. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
भिऊ नको मी तुझ्या पाठीशी आहे, भिऊ नको मी तुझ्या पाठीशी आहे.